नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv News आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज अ, बकरी ईद आहे आणि तळोजा फेज वन मध्ये अ, मुस्लिम धर्मियांसाठी सार्वजनिक कुर्बानीसाठी एक व्यवस्था करण्यात आलेली आहे. अ, मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी झालेले आहे. सकाळी नमाज अदा केलेली आहे आणि अ, त्यानंतर या ठिकाणी कुर्बानीचा कार्यक्रम आहे. धार्मिक सलोखा जपावा किंवा कायदा पाळावा यासाठी देखील सर्वांनी खबरदारी घेतलेली आहे. सकाळी पाहिलं आपण की मोठ्या संख्येने पोलीस देखील होते. अगदी सर्व शांतते सुरू आहे. अ, तर कशा रीतीने अ, आजचा हा ईदचा कार्यक्रम आहे, कशा रीतीने ईद साजरी केली जाते याविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. अ, सर, नाम क्या आपका?
माझं नाव आहे अशरफ तांबे आहे. मी मक्ताबे नूरचा सदर आहे आणि मी इथे दहा ते पंधरा वर्ष इथे राहत आहे. रहिवासी, माझी स्वतःची प्रॉपर्टी आहे. परंतु मी इच्छितो की आम्ही जेव्हा हे परमिशनला गेलो कुर्बानीच्या आणि इस्तिमाई नमाजीसाठी, तर आम्हाला ढगे पाटील साहेब, आमचे मान्य श्री जनाब बाळाराम पाटील साहेबांनी आम्हाला एवढं सहकार्य केलं. सिडकोमध्ये पण गेले, पण महानगरपालिकेला पण सांगितलं आणि पोलीस स्टेशन पण सांगितलं. त्याच्याबद्दल मी भरपूर जितने आभार मानेन तेवढे मला असं वाटतं की कमी आहे. आणि सहकार्य केले. सा- संगती संगती त्यांचे मुलगे चिरंजीव आदित्य पाटील, त्यांनीही सुद्धा आम्हाला सहकार्य केलं आणि स्वतः इथे आलेले आहेत आमच्या इथे स्थलावरती, कुर्बानीच्या स्थलावरती ईदेच्या. तुम्ही शुभेच्छा देतो आणि पुढच्या वर्षी पण आम्हाला परमिशनला सहकार्य करतील अशी आशा बाळगून माझा भाषण संपवतो. धन्यवाद.
अ, बरं, आदित्य बाळाराम पाटील, अ, शेतकरी कामगार पक्षाचे युवा अ, नेतृत्व या ठिकाणी स्वतः हजर आहेत. अ, एकतर आपण पाहिलेलं आहे की मोठ्या संख्येने सकाळी आज नमाज अदा करण्यात आली. कशा रीतीने ह्या कार्यक्रमाकडे पाहता आपण, या बांधवांना शुभेच्छा देत असताना काय भावना व्यक्त कराल?
अ, सर्वप्रथम तुमच्या माध्यमातून मी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो ईदच्या या दिवशी. पण मला वाटत नाही की तुम्ही बोलल्यानंतर मला जास्त काही बोलण्याची गरज आहे, कारण की यांनी सर्वप्रथम कायदेशीर श- अत्यंत शांततेने हा जो काही उपक्रम आहे पार पाडलेला आहे. पण याच्या पलीकडे जाऊन ही लोक फक्त धार्मिक नाही तर फायर ड्रिल सारखे उपक्रम असले, अँटी पोल्युशन रॅली असली, असे बरेचसे उपक्रम राबवत असतात आणि अशा लोकांची गरज आहे इथे. आज तुम्ही बघत असाल पोल्युशन होतो किंवा काही गोष्टी होतात, तर धार्मिक सलोखा व या देशाची एक धार्मिक एकता ही जोपून ही लोक या समाजात काम करतात, त्याबद्दल यांचा अभिनंदन आणि शुभेच्छा.
ओके, अ, प्रसाद ढगे पाटील अ, देखील आहेत. अ, आपण देखील अगदी सकाळी अ, लवकर जातीने या ठिकाणी हजर राहिलेले आहात आणि खरोखरच एक अ, चांगलं व्यवस्थापन या ठिकाणी दिसते. एकतर सगळ्यात महत्वाचे म्हणजे ही जी जागा निवडलेली आहे, जागा कशामुळे आपण निवडली आणि त्याच्यामध्ये त्या परवानग्या वगैरे असते, त्यासाठी काय नेमकं खास व्यवस्था काय करण्यात आलेली आहे किंवा एक धार्मिक सलोखा असावा यासाठी देखील काय व्यवस्था आहे?
सर्वप्रथम मी अ, सर्व बांधवांना ईदच्या शुभेच्छा देत असताना या शहराची म्हणजे हे शहर बसण्याच्या अगोदरपासून आम्ही ऐकीव आहे. आम्ही नवीन या ठिकाणी दहा पंधरा वर्षापूर्वी राहायला आलो, परंतु हा परिसर हा धार्मिक सलोख्याचा परिसर असं लोकांच्याकडनं आम- आम्हाला माहिती मिळते. पूर्वीचे लोक सांगतात, तिथे स्थानिक लोक पण सांगतात की इथे पू- पूर्व परंपरागत धार्मिक सलोखा आहे आणि तीच परंपरा जपण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करण्याकरिता ह्या जागेचं सिडकोची ही जागा आहे. या सगळ्या जागेचं स- ज्या वेळेला प्रत्येक तंतोतंत नियमाचं पालन करून परवानग्या घेत असताना आमदार बाळाराम पाटील साहेबांचं जे आम्हाला मार्गदर्शन लाभलं ते म्हणजे मी शब्दात वर्णन करू शकत नाही. आणि त्यांच्या शब्दाखातर आम्हाला जे परमिशन मिळालेले आहे, मग त्या प्रशासनाचे सर्व नियम पाळणं हे आमच्यावर मोठी जबाबदारी होती. त्यामध्ये तळोजा पोलीस स्टेशनने आम्हाला सहकार्य केलं, सिडको अ, परवाना विभाग आणि सिड- सिडकोचे सर्व आणि विशेष करून महानगरपालिकेचे आरोग्य विभाग आणि अ, उपायुक्त आणि ह्या सगळ्यांना सर्वांची नावं गव्हर्नमेंट एम्प्लॉय असल्यामुळं घेणं योग्य नाही, परंतु त्यांचं अ, सहकार्य आम्हाला लाभलं. आणि हा एक प्रयत्न आहे की जसा आपला पाण्याचा प्रश्न आहे, जसा आपला आपण अ, प- आदित्य साहेबांनी सांगितलं की अन्य जे प्रश्न आपण मु- मुद्दे उचलतो, तसा एक धार्मिक सलोखा राखणं ही सुद्धा आमची जबाबदारी आहे. आणि त्या त्या अनुषंगाने आपण ह्या चांगला प्रयत्न केला आहे. त्यासाठी आमचे सगळे टीम, अशरफ तांबे असतील, आमचे निसारभाई, सगळे जे सलीमभाई, सगळ्यांची नावं घेतात नाही, पूर्ण त्यांनी झोकून दिलं या कार्यक्रमासाठी. कुठेही गालबोट न लागता, कुठली कुठेही हे हे न करता अं, अत्यंत शांततेने सकाळी जवळपास दीड हजार लोकांची आम्ही या ठिकाणी नमाज करण्याची व्यवस्था शांततेने पार पाडली. आणि त्यानंतर आता त्यांचा पुढचा जो विधी असेल तो अं, आता चालू आहे, तो पण एकदम अं, नियम अं, कटिबद्ध आहे. आणि ह्याशिवाय प्रायव्हेट बिल्डिंगमध्ये सुद्धा ज्यावेळेला परमिशन दिले, काल महानगरपालिकेत मी स्वतः बरोबर फिरलो, महानगरपालिका आणि पोलीस यांच्याबरोबर, तिथे सुद्धा चांगल्या प्रिकॉशन्स आणि स्वच्छतेचं प्रिकॉशन घेतलेले आहे. त्याचबरोबर एक अ, तुमच्या माध्यमातून असा आदित्य साहेब पण आता नवीन नेतृत्व उभा राहतं, आमदार साहेब आहेत आणि अन्य महानगरपालिकेचे प्रशासन, ही परमिशन घेत असताना एक दीड दोन महिने गेले. सर्वांनी नियम फॉलो केले पाहिजे सगळ्या गोष्टी, पण आता आपल्याला टेम्पररी किंवा परमनंट स्लॉटर हाऊसची गरज आहे. कारण हा तसा प्रभाग बघितला जरी हा तळोजा परिसर आहेच नवीन डेव्हलप, त्याशिवाय ओवे ह्या प्रभागातच येतो. तर हे या मुस्लिम बांधवाची इथली संख्या पाहता आणि गरज पाहता, जसं आपण फायर ब्रिगेडची इथं मागणी केलेली आहे त्याप्रमाणे आपण आता स्लॉटर हाऊसची या तर टेम्पररी द्यावं या तर परमनंट द्यावं, हे परमिशन आहे आणि ह्या सगळ्या प्रक्रियेला खूप अ, विलंब जातो आणि त्रासदायक ह्या प्रक्रियेत, आणि एक सामाजिक जबाबदारी म्हणून महानगरपालिकेनं हे द्यावं, त्यासाठी आमदार बाळाराम पाटील साहेबांचं आम्ही मार्गदर्शन घेणार आहे की कशा प्रकारे हे प्रशासनाकडे महाराष्ट्र शासनाचे असतील परवानगी असतील, सिडकोची जागा असेल किंवा महानगरपालिकेच्या परवानगी कसं घेता येईल आणि एक त्यांची सोय करता येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न होणार आहे.
अरे एक म्हणजे वेगळा प्रश्न आहे. कालपासून एक मनसेच्या काही पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया फिरत आहेत. त्यांचं असं म्हणणं की जर बेकायदेशीर कुठे अशा पद्धतीने कुर्बानी होत असतील तर त्यांच्यावर आमचं लक्ष असणार आहे. तर त्यांनी केलेली गोष्ट योग्य आहे का आणि अशा वेळी इथे कशा पद्धतीने त्या बाबतीत व्यवस्था आहे किंवा नागरिकांचं या सगळ्या बाबतीत काय म्हणणं आहे, विशेषतः मुस्लिम नागरिक?
मी सर्वांच्या धार्मिक भावनेचा आदर करतो. यांची काही त्यांनी प्रतिक्रिया मी बघितली नाही, परंतु चर्चा चालू आहे. पण अशा परिस्थितीमध्ये थोडंसं प्रत्येकानं जबाबदारीनं वागलं पाहिजे, म्हणून तर ही दीड महिन्याची प्रक्रिया आम्ही राबवली. आणि परवानग्या निश्चितपणे जर परवानग्या घेतल्या नसतील तर ती अत्यंत चुकीचं आहे.
अर्थातच म्हणजे त्यांच्या
नियम सर्वांसाठी, रात्रंदिवस पोलीस इथं आणि महानगरपालिकेचे कर्मचारी राबताय, रात्री बारा वाजता गेले, त्यांच्या भावनाचा आपण आदर कुठल्याही सर्व धर्मीयांनी केला पाहिजे निश्चितपणे. आता प्रक्षोभक त्यांची कमेंट मी बघितली नाही, त्यामुळे मी अगर आउट ऑफ वे ते पण जात असतील तर ते पण चुकीचं आहे. पण त्यांचं जर कमेंट जर योग्य रीतीने असेल तर त्यांच्या भावनांचा देखील आदर करूया. पण ह्यातनं धार्मिक सलोखा आपण जपूया जपूया आणि जर समजा परमिशन घेणाऱ्याने पण योग्य रीतीने परमिशन घेऊया आणि जे प्रतिक्रिया देणार आहेत त्यांनी पण नियमात नियमात प्रतिक्रिया देऊया असं माझं म्हणणं आहे.
टिकवलं पाहिजे, संयमित बरं, काही अजून आपल्याला प्रतिक्रिया घ्यायच्यात. वारंवार या सगळी गोष्टीच्या प्रतिक्रिया, प्रत्येक प्रतिक्रियेमध्ये आपण सहभागी असता. आजच्या या ईदच्या पार्श्वभूमीवर आपल्या शायराना अंदाजमध्ये आपल्याकडे काय आहेत का? बोला, काय नाव आपलं?
निसार उल्डे नाव आहे माझं. आणि सर्वप्रथम Prabhat Parv News आपलं खरोखरच मनापासून आभार व्यक्त करतो की आपण सर्व म्हणजे जे काही येथील घडामोडी आहेत त्याचं म्हणजे खरोखरच चांगल्या प्रकारे म्हणजे लोकांच्या समोर तुम्ही हे आणताय, त्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद. तुमच्या माध्यमातून सर्वप्रथम आज ईदीचा दिवस आहे. खरं म्हणजे अरबीमध्ये ह्याला ईदुल अदा म्हणतात. ईदुल अदा म्हणजे कुर्बानीची ईद आणि तुम्ही सर्व जे आहे त्याला बकरी ईद असं म्हणताय. मी सर्व मुस्लिम बांधवांना तुमच्या माध्यमातून ईदेच्या खूप खूप शुभेच्छा देत आहे. आज इथे आपण जिथे उपस्थित आहोत हा सेक्टर चारचा हा एक ग्राउंड आहे, सिडकोचा गामीच्या बाजूला आहे. इथे आज प्रथम वर्ष आहे. इथे मक्तब अलनूर आणि मक्तबे गार्डन हेड यांच्या वतीने सार्वजनिक नमाज, ईदेची नमाज आणि सार्वजनिक कुर्बानीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. असं नाहीये की सार्वजनिक कुर्बानीचं आयोजन इथे होत नाहीये, असं पण नाहीये.
कुर्बानी कुठे ना कुठे सोसायटीमध्ये होत आहे, पण काही सोसायटीज अशा आहेत, काही सार्वजनिक पण होत आहेत, पण काही सोसायट्यांमध्ये जिथे की कुर्बानी करण्यासाठी जिथे मी स्वतः राहतो तिथे पण नाहीये, त्या बिल्डिंगमध्ये देखील नाही, मनाई आहे, तिथे करता येत नाही.
मनाई आहे म्हणजे.
तर काय करायचं मग? तर त्यासाठी ज्याने एक सार्वजनिक अशी व्यवस्था, एक स्लॉटर हाऊस पद्धतीत कुर्बानी करण्यासाठी जे आयोजन करण्यात आलेलं आहे, सर्वप्रथम त्या संस्थेचं मी धन्यवाद व्यक्त करतो इथल्या नागरिकांच्या वतीने, मुसलमानाच्या वतीने. आणि हे सर्व करून घेण्यासाठी सिडको प्रशासन असो, पनवेल महानगरपालिका असो आणि पोलीस प्रशासन येथून परमिशन घेण्यासाठी संपूर्ण जी काही म्हणजे कामगिरी बजावली आहे ती तलोजा फेडरेशनचे अध्यक्ष सन्माननीय प्रसाद ढगे पाटीलजी त्यांचे धन्यवाद. आणि त्यांनी सर्व काम जे केलेलं आहे माजी आमदार बाळाराम पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व काम झालेलं आहे. खूप सहकार्य त्यांनी आमदार साहेबांनी केलेलं आहे. खूपच म्हणजे सर्व इथले जे कार्यकर्ते, मी कोणाचं एकाचं नाव घेत नाहीये कारण खूप लोक आहेत ज्यांनी साथ दिलेली आहे. आणि हे काम जे चालू झालेलं आहे हे असंच काम हे दरवर्षी चालू राहू दे. आता माझ्या अगोदर प्रसाद पाटील जी यांनी सांगितलेलं आहे, तुम्ही एक विषय इथे विचारला, मला बाहेर विचारलं होतं तुम्ही, एक चाललेलं आहे ते मनसेचं जे तुम्ही म्हणताय ना, तर मी देखील त्या सर्व त्यांचे जे न्यूज आहेत ते मी बघतोय. तर सर्वप्रथम त्यांचं जे ना गोवंश हत्या याच्यावरती त्यांचं हे आहे, आक्षेप आहे, गोवंश हत्याबंदी कायदा आहे तो आहे.
होत्या आक्षेप होत्या.
आणि बेकायदेशीररित्या कुठेही काही कुर्बानी होत असेल तर त्याच्यावरती आम्ही नजर ठेवलेली आहे. मला असं वाटते की बेकायदेशीररित्या कुठेही कुर्बानी कुठेही होत नाही आहे, असं माझं त्यांना एक मेसेज आहे की कोणी बेकायदेशीररित्या कुर्बानी करत नाहीये. कुर्बानी हा एक धार्मिक कर्तव्य आहे, याचा उल्लेख कुराणामध्ये आहे. कुराणामध्ये उल्लेख आहे आणि त्याचा मेसेज असा आहे की सर्वप्रथम मेसेज आहे की एका मुलग्याने एका वडिलांनी कसं काय पालन केलेलं आहे आपल्या अल्लाच्या आदेशाचा, आणि एका मुलग्याने फरमाबरदारी केलेली म्हणजे आपल्या वडिलांचं कधी आदेशाचं पालन केलेलं आहे ते त्याच्यात सर्वप्रथम दाखवलेलं आहे. आणि कुर्बानी करून दाखवण्याचा उद्देश हा होता की कुर्बानी करणं नाही, एक दुसऱ्यासाठी कुर्बानी देण्यासाठी ते आपल्यामध्ये जी भावना असली पाहिजे, आम्ही त्याला जज्बा म्हणतो, तो कशा पद्धतीने आपल्याला करायला हवं हेच ह्याच्यामधून मेसेज आहे.
ठीक आहे, बरोबर. बाकी काय
बाकी हा काय एक धार्मिक काम आहे, शांततेत पार पडतो, तुम्ही सर्व बघितलेलं आहे. मी तुमचं पुन्हा एकदा धन्यवाद करतो ज्याने कुणी या कामामध्ये सहकार्य केलेलं आहे, मी त्या सर्वांचं माझ्या सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा ईदेच्या शुभेच्छा देतो.
सहकार्य केलं.
धन्यवाद.